कनाशी आश्रमशाळेत 51 मुलींना विषबाधा, जयस संघटनेचा निषेध, आमदार व अधिकारी धावले. कनाशी शासकीय कन्या आश्रमशाळेत गेल्या 3 दिवसापासून विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा होण्याचा प्रकार घडत असून दिनांक 2, 3 व 4 रोजी एकूण 51 मुली आजारी पडल्या आहेत. या धक्कादायक घटनेमुळे पालक व समाजात संतापाची लाट उसळली आहे. विषबाधेत तब्बल 4 मुलींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. उर्वरित 47 मुलींची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे आरोग्य विभागाने स्पष्ट केले. या घटनेची माहिती मिळताच आमदार नितीन पवार तात्काळ आरोग्य केंद्रात दाखल झाले. त्यांनी मुलींना भेटून त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली, तसेच वैद्यकीय उपचार तातडीने सुरू करण्याच्या सूचना दिल्या. याचवेळी जय आदिवासी युवा शक्ती जयस संघटनेचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग गायकवाड व बबन खिल्लारी हे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मुलींची थेट विचारपूस करून घटनेविषयी माहिती जाणून घेतली आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त केला. दरम्यान प्रांत अधिकारी अंकुलुरी नरेश देखील कनाशी येथे दाखल होऊन त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि विद्यार्थिनींवर तातडीने उपचार करण्याबाबत संबंधित विभागांना सूचना दिल्या. या घटनेनंतर आदिवासी समाजात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून जयस संघटनेने शासनाला इशारा दिला आहे की दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास मोठे आंदोलन छेडले जाईल.
माझी सर्व शासनाला विनंती आहे की आम्ही वैयक्तिक आजपर्यंत जिथं पण भेंडीची भाजी खाल्ली असेल किंवा हॉटेलला खाल्ली असेल तर एकतर भेंडी फ्राय खाल्ली असेल किंवा सुकी भेंडी खाल्ली असेल, परंतु भाऊ इकडे दाखव, भेंडीला रस्सा पकडून भाजी दिलेली आहे. भेंडीला जो रस्सा आहे तर ह्या भेंडीची चव बघा बरं वैभव भाऊ, भेंडीला रस्सा पकडून जर हे क्वांटिटी वाढवत असतील तर अशा जेवणाची क्वालिटी काय असावी? पाण्यामध्ये भेंडी. तर मित्रांनो, एक आपल्या आदिवासी समाज ऐकून घेतो आणि भोळा भाबडा असतो, म्हणून काही कोणतंही जेवण द्यायचं आणि ते आदिवासी विद्यार्थ्यांनी खायचं, हा जो प्रकार शासनाने चालवलेला आहे, शासनाने याची दखल घ्यावी आणि शासन GR काढतं, आदेश काढतं, परंतु ग्राउंड लेवलला त्या आदेशाचं कितपत योग्य पद्धतीने पालन होतं याची पण दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही आदिवासी संघटना आणि आदिवासी बांधव या बाह्यस्रोतला किंवा जे सेंट्रल किचन संकल्पना आहे त्याला का विरोध करतो, तर हे कारण आहे, त्याला कारण आहे. भाऊ इकडे ही बादली दाखवा, ही जर असं वरून बघितलं तर ही मटणाची भाजी वाटेल, परंतु हे बघा तुम्ही की ही भेंडीची भाजी रसा पकडून बनवलेली आहे. तर अशी ही जी सुरुवात आहे तर हे योग्य नाही, हे शासनाने याची दखल घ्यावी.
आज साधारणपणे 51 मुली आजारी पडलेले आहेत. शासनाने याच्यावर त्वरित काळजी घ्यावी आणि अशा प्रकारे जेवण आलेल्यामुळं की शासन याच्यावर दुर्लक्ष करतोय.
कुठं चिक्या नाही या काय चिक्या आहे ना?
याच्यामुळे आम्हाला शासनाकडनं ही विनंती आहे की ह्या गोष्टी परत एकदा होऊ नये म्हणून शासनाने त्वरित याच्यावर लक्ष केंद्रित घालावा.
खालच्या ह्याच्यात काय?
जय आदिवासी, जय जवाहर.
जय आदिवासी सर्वांना. आज आम्ही कनाशी आश्रमशाळा तालुका कळवण या ठिकाणी आहोत.
स्वयंपाक त्यांचं स्वयंपाक आल्यानंतर कुठं उठ्या होतात.
गेल्या 3 दिवसापासून या आश्रमशाळेमधल्या विद्यार्थिनी जेव्हापासून जेवण बाहेरून यायला लागलं तेव्हापासून एक असं निदर्शनास आलेलं आहे की परवाच्या दिवशी 20 मुली ॲडमिट झाल्या आणि त्यांची तब्येती बिघडलेल्या आहेत.
जेवणाच्या वेळेस मुलांना पाणी पण मिळत.
त्यानंतर कालची गोष्ट आहे, काल 32 मुली या ॲडमिट झालेल्या आहेत. त्यांचे काहींना मळमळ झालं, काहींना पोटदुखी झाली, काहींना उलट्या झाल्या, काहींना जुलाब झाले आणि काहींना सर्दी ताप खोकला असा हा प्रकार झालेला आहे. आणि आजच्या घडीला आज 51 मुली या चेक केलेल्या आहेत, या ॲडमिट झाले, यांना दवाखान्यात घेतलेलं होतं. काही ॲडमिट आहेत, काहींना IV लावलेले आहेत, काहींना परत पाठवलेलं आहे. परंतु आज सुद्धा सकाळीचा नाश्ता केल्यानंतर सकाळी आज पोहे होते जेवणामध्ये, त्याच्यानंतर त्यांना मळमळ आणि उलट्या झालेल्या आहेत. काहींना सर्दी ताप खोकला हा कॉमन विषय होता, परंतु बऱ्याच यांना ॲबडोमिनल प्रॉब्लेम झालेला असल्यामुळे डॉक्टरांनी पण सांगितलेलं आहे की हे जेवणामध्ये बदल झाल्यामुळे हा झालेला आहे. आणि आपण बघू शकता ही चिक्की आहे, ही या चिक्कीवर एक्सपायरी डेट नाही किंवा असेल पण ती डोळ्याला दिसत नाही, अशी एक्सपायरी डेट यांनी टाकलेली. ही आपल्या SDO साहेब जे प्रांताधिकारी आहेत अकुनुरी नरेश साहेबांनी सुद्धा खाऊन बघितलेली, याला बिलकुल काहीही क्वालिटी नाही, खराब खराब प्रतीची ही चिक्की असून भेंडीची भाजी बनवलेली आहे. मित्रांनो, शासनाला आमची एक विनंती आहे की ही भेंडीची भाजी दाखवा जरा. ही भेंडीची भाजी, हे वरण आणि हे भात आहे. तर आमची एक शासनाला विनंती आहे की आम्ही पण भेंडीची भाजी आपल्या रोजच्या अन्नपदार्थात खातो आणि हॉटेलला सुद्धा आम्ही भरपूर आतापर्यंत भरपूर वेळेस गेलेलो आहे. आम्ही भेंडी फ्राय, भेंडी असे भेंडीचे प्रकार बघितलेले आहेत आणि खाल्लेले आहेत, परंतु हे रस्स्याची भाजी भेंडीला रस्सा पकडून जी दिलेली आहे विद्यार्थ्यांना, आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना, ही पहिल्यांदा बघतोय आणि आम्ही पण अवाक झालो हे बघून. तर रस्सा पकडलेली रसा धरलेली भेंडीची भाजी आमच्या आदिवासी आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना जर शासन देत असेल, शासन वेगवेगळे GR काढतंय, एक बिस्किट देत आहे सकाळी, बिस्किटच्या क्वालिटीमध्ये सुद्धा अजिबात त्यांना क्वालिटी नाही आणि चिक्की खाल्ल्यानंतर कचकच म्हणजे त्याच्यामध्ये वेट वाढवण्यासाठी काहीतरी प्रकार ॲड केलेला दिसतो एकंदरीत. आता याची क्वालिटी, फूड क्वालिटीकडे हे आम्ही सॅम्पल पाठवलेले आहेत दवाखान्यावाल्यांकडे किंवा आरोग्य डिपार्टमेंटवाल्यांनी सॅम्पल घेतलेले, ते नाशिकला लॅबमध्ये पाठवणार आहेत, त्याचं आपल्याला रिपोर्ट येणं बाकी आहे. परंतु एकंदरीत आपण जर बघितलं तर हे आहे वरण, ही भाजी रसा पकडून भेंडीची भाजी बनवलेली आहे. आज तिसरा दिवस आहे मला वाटतं आणि तिसऱ्याच दिवशी असा रसा पकडलेली भाजी. सकाळी पोहे खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना, बाकीच्या मुलींना झालेला त्रास. या चिक्कीमध्ये अजिबात क्वालिटी नाही, खराब प्रतीची ही चिक्की आणि बिस्किटवर सुद्धा एक्सपायरी डेट ही दिसत नाही आणि त्याची क्वालिटी हातात पकडल्यानंतर त्याचं बिलकुल वेट हा दिसत नाही. ते बिस्किट सुद्धा खराब प्रतीचं आम्हाला एकंदरीत आढळलेलं आहे. आणि शासनाला विनंती आहे की एकंदरीत शासन जे GR काढतं, जे आदेश काढतं, त्याचं ग्राउंड लेवलला योग्य पद्धतीने अंमलबजावणी होत नाही. शासन नुसतं संघटनेला आणि आदिवासी बांधवांना जे दोष देतं की हे आदिवासी प्रत्येक गोष्टीला विरोध करतात, तर कारण हे आहे की आम्ही बाह्यस्रोत किंवा खाजगीकरणाला का विरोध करतो, तर हे असा आवाज दाबून आणि जे आम्ही देऊ ते तुम्ही घ्या असा जो प्रकार चालू आहे आदिवासींच्या बाबतीत, त्यामुळे आम्ही हा विरोध जो बाह्यस्रोतला म्हणा किंवा सेंट्रल किचनला आणि खाजगीकरणाला जो विरोध करतोय, तर त्याला मुख्य कारण हे अशा प्रकारचे धंदे आम्हाला नको आहे आणि अशा प्रकारचे धंदे होतात म्हणून आम्ही याला विरोध करतो मित्रांनो. आणि शासनाला नम्रपणे विनंती आहे की या शाळेमध्ये, कनाशी आश्रम शाळेमध्ये, दहिंदुला आश्रम शाळा जे 1.5 तास लागतं अंतर आहे, तिथून तुम्ही भात वरण भाजी देतात, तर त्या 1.5 तासा व्यतिरिक्त बनवायला जो वेळ लागतो आणि तिथून इथं यायला वेळ लागतो, एवढ्या लांबून आणण्यापेक्षा इथं सुविधा आहे, भांडे आहेत, किचन आहे, सर्व असताना तुम्ही दुसऱ्या शाळेवर काय स्वयंपाक करतात? म्हणून आमची एक प्रामुख्याने मागणी असेल शासनाकडे की ज्या शाळेवर त्याच शाळेवर तुम्ही स्वयंपाक करा आणि आमच्या मुलांना गरमागरम किंवा ताजं अन्नपदार्थ हे खायला द्या, जेणेकरून असे जे तब्येत बिघडण्याचे कारण आहेत हे कुठेतरी थांबतील आणि शासन याची दखल घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो, विनंती करतो शासनाला. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा, जय महाराष्ट्र.
जय जवाहर जिंदाबाद. दिनांक आज रोजी कनाशी शासकीय आश्रमशाळेवर आले असता जेवणाची परिस्थिती बघितली असता भेंडीच्या भाजीला रस्सा या सेंट्रल किचनवाल्यांनी प्रथम हा नवीन उद्योग सुरू केलेला आहे. आमचे पोर काही इथं काही शिकवायला पाठवले का ते जनावरांचं जेवण करायला पाठवलेले आहेत? शासनाने याची तत्काळ दखल घेऊन सेंट्रल किचन बंद करावे अशी आमचे पालकांथ्रू विनंती आहे.
म्हणजे आमचा विषय असा आहे का इथं जेवण भेटलं पाहिजे का? भेंडीला रस्सा कधी भेटतो का आपल्या घरी? आपण बी खातो, बरोबर आहे का नाही? आपण खातो म्हणजे आपण सुकी भाजी करतो, पण इथं रस्सा भेटतं. मग याचा काही दखल घ्यावाला पाहिजे ना.
दादा, तुम्ही जेवणाची क्वालिटी बघितली का?
हो, बघितले ना.
तुम्हाला काय त्याच्यात फरक वाटला?
काय तथ्य आहे ते जे न जेवलेलं बरं ना.
म्हणजे साधारणपणे जेवणामध्ये काय कमी किंवा कसं काय त्याच्यावर थोडंसं माहिती.
जेवणच एकदम निकृष्ट आहे. जेवण केल्यावर वास येतो जेवणाचा, अशा पद्धतीने ते बनवलं जातं ते जेवण.
सर, तुम्हाला काय वाटतंय, आज कनाशी आश्रमशाळेतील मुली 51 या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेले आहेत, ते या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
सर्वांना जय आदिवासी. आणि या महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला आणि आदिवासी बांधवांना आमच्याकडून एकच विनंती आहे की आज जो कनाशी आश्रमशाळेवर प्रकार घडलेला आहे, काल परवापासून, परवाच्या दिवशी 20 मुली दवाखान्यात गेलेल्या आहेत. त्यांना मळमळ, उलटी, जुलाब, सर्दी, ताप, खोकला. काल 30, जवळपास 32 मुली ॲडमिट झालेल्या आहेत, चेक केलेले आहेत. त्याच्यानंतर आज तो आकडा 51वर गेलेला आहे. तर मी शासनाला पण आणि सर्व आदिवासी बांधवांना आणि या महाराष्ट्रातील जनतेला एक सांगू इच्छितो की आम्ही आज सर्वे केलेला आहे, दवाखान्यात जाऊन आलेलो आहे. 51 मुली ज्या आहेत त्या दवाखान्यात घेतलेल्या होत्या, काहींना सोडलेलं आहे. आणि इथं येऊन आम्ही ते जेवणाची तपासणी केली वैयक्तिक, तर आम्हाला असं आढळलेलं आहे चिकीची प्रत जी आहे ती फार खराब होती, बिस्किटची प्रतसुद्धा खराब. आणि जे जेवण दिलेलं आहे सेंट्रल किचन जे दहींदुल्याहून इथं आलेलं आहे, जवळपास 1 ते 1.5 तास लागतो यायला. तर याच्यामध्ये भेंडीची भाजी प्रामुख्याने आम्ही बघितली. शासन म्हणतं जेवणाची क्वालिटी चेक करू, फूड क्वालिटी डिपार्टमेंटला देऊ, परंतु इथं जेव्हा प्रात्यक्षिक जमिनी लेवलला आम्ही बघितलं तर भेंडीच्या भाजीला रस्सा पकडलेला आहे. मित्रांनो किंवा बांधवांनो, आम्ही आजपर्यंत लहानच्या मोठा झालो, परंतु भेंडीच्या भाजी ही रशामध्ये कधी खाल्लेली मला आठवत नाही. हां, भेंडी फ्राय खाल्ली असेल, सुकी भेंडी खाल्ली असेल, परंतु आज आम्ही प्रत्यक्ष बघितलं, आज पहिल्यांदा भेंडीच्या भाजीला रसा पकडलेला. तर याच्यातच फूड क्वालिटी ही इथंच डिक्लेअर होते आणि इथंच प्रूफ होते. तर ह्या ज्या मुलींचा आज आरोग्याला धोका पसरलेला आहे, धोका झालेला आहे निर्माण. एक कळवणला ॲडमिट आहे, ती मुलगी ICUमध्ये आहे. तर याला जबाबदारी कोण घेईल? याची जबाबदारी कोण घेईल? शासन घेईल का ठेकेदार घेईल का प्रशासन घेईल? याची पण आम्हाला कल्पना द्यावी आणि या सर्व पालकांना पण याची कल्पना द्यावी. याची जबाबदारी निश्चित करावी की कोण घेईल याची जबाबदारी. आणि हे तुम्ही म्हणतात की फूड क्वालिटीला डिपार्टमेंटला नाशिकला पुण्याला पाठवू आणि मग बघू. अहो इथं दिसतंय की भेंडीच्या भाजीला जर रसा पकडताय तर बाकीचा विषयच नाही, बाकीचे पदार्थ बघण्याचा विषयच नाही. तर याचा अर्थ आपण जे जेवणाची क्वालिटी देणारे ठेकेदार यांना तुम्ही कोणताही निकष बघितलेला नाही आणि डायरेक्ट तुम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे असा आमचा आरोप आहे. आम्हाला या शाळेमध्ये कनाशी आश्रमशाळा असेल तर इथंच जेवण पाहिजे. आमच्या मुलांना जे गरम जेवण पहिले भेटत होतं, जे ताजं जेवण भेटत होतं तेच प्रामुख्याने आम्हाला इथं पाहिजे अशी सर्व पालकांची पण आणि संघटना म्हणून आमची पण मागणी आहे. ज्या ज्या शाळेमध्ये किचनची व्यवस्था पूर्वीपासून चालत आलेली आहे तीच व्यवस्था आम्हाला यापुढे पाहिजे. हे सेंट्रल किचन वगैरे आम्हाला त्याचा आमचा जो विरोध आहे तो पूर्णपणे विरोध आहे आणि ह्याच गोष्टींमुळे विरोध आहे हे आम्ही शासनाला नम्रपणे सांगतो आणि याची शासनाने दखल घ्यावी अशी आम्ही सर्व पालकांतर्फे, आमच्या आदिवासी बांधवांतर्फे विनंती करतो, आवाहन करतो.
काही संबंध नाही.
जय आदिवासी, जय बिरसा.